सतत नेगेटिव्ह विचार येत आहेत, सतत वाईट विचार येत आहेत, सतत आपण काहीच करू शकत नाही असं वाटतंय का? सतत आपण दुसऱ्यांच्या नजरेतूनच आपल्यांना पाहतोय का? आपण आपल्या नजरेतून स्वतःला पाहू शकत नाही का? अशा खूप सारे प्रश्न महिलांना पडलेले असतात आणि असं खूप सारे विचार महिला करत असतात की असं का म्हणून, का माझ्याच बाबतीत का, असा प्रत्येक महिलाला प्रश्न पडलेलाच असतो. तर त्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी ह्या व्हिडिओत येत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. इकडच्या तिकडच्या विचाराने ते वाया घालू नका आणि आपली मौल्यवान गोष्ट म्हणजे आपला वेळही वाया घालू नका, तो खूप महत्त्वाचा आहे. त्या वेळेतूनच आपल्याला पुढे प्रगतीच्या मार्गापर्यंत पोहोचायचं आहे. तर हिची तिथे वेळ न वाया घालवता आपण आपल्यावर वेळ वाया घालूया, आपल्यासाठी काहीतरी करूया. चला तर मग तुम्हालाही नेगेटिव्ह विचार खूप सारे येत आहेत ना, खूप सारं बंधनात आक अडकल्यासारखं असं वाटतंय ना, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, पूर्ण बघा. ज्यावेळी तुम्हाला निगेटिव्ह विचार येतो, मी काहीच करू शकत नाही, मी अशीच आहे, मी तशीच आहे, मला हे सुद्धा असेच म्हणतात, ते सुद्धा तसेच म्हणतात, घरातले सर्व मलाच बोलतात, ह्या गोष्टी असंच असेल मनामध्ये, तर एक काम करायचं आहे. जेवढा वाईट विचार येतो, जेवढी निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी तुमच्या मनात आहे तेवढं सर्व एका कागदावर लिहायचं आहे आणि तो कागद लिहून झाल्यानंतर जाळायचं आहे. हा टास्क आहे तुमच्यासाठी असं समजला तरीही काही हरकत नाही, कारण की हे तुम्हाला करायचं आहे आणि पुढचं motivation motivational video जोपर्यंत येत नाही रविवारी तोपर्यंत त्या ह्या व्हिडिओवर तुम्ही कमेंट करायचं आहे, तुमचं अनुभव मला सांगायचा आहे. ह्या गोष्टी आहेत मी माझ्या अनुभवातून तुमच्यापर्यंत पोचवत आहे, हे तुम्हाला मी आधीच सांगितलं आहे. मी कशी बाहेर पडले, मी काय केले, तर मी काय करू शकते, ह्या सर्व तुमच्या मी करू शकते तर तुम्ही काय ना, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. जेवढी निगेटिव्हिटी आहे मनामध्ये, जेवढे वाईट विचार आहेत ते सर्व एकदा एका कागदावर लिहा, तो कागद जाळून टाका आणि हा टास्क तुम्हाला करायचा आहे. आणि तो अनुभवही मला तुम्हाला तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करायचा आहे, काय अनुभव आला, काय वाटते, कसं वाटते ते सर्व. तर हे तुम्ही करणार, हे केल्यानंतर शंभर टक्केच तुम्हाला बरं वाटणार आहे, हे मला माहिती आहे, कारण की हा अनुभव मी घेतलेला आहे. तुम्हीही घ्या, तुम्हाला हलकं होणार आहे, तुम्ही हलकं वाटणार आहे तुम्हाला. हे झाल्यानंतर ते परत सतत तेच वाईट विचार, वाईट निगेटिव्हिटी, मला असे बोलले तसे बोलले, ते मनात आणि डोक्यात ठेवायचं नाही. एकदा कागदावर लिहून टाकलं ते जाळून टाकायचं आहे आणि मन हलकं करायचं आहे, डोकं हलकं करायचं आहे. ते झाल्यानंतर पुन्हा त्या बाकीच्या जाळून टाकलेल्या गोष्टींना पुन्हा खत खत पाणी आपल्या मनात डोक्यात घालायचं नाही. ते आपण लिहिलं, जाळून टाकलं, आपलं मन डोकं हलकं झालं, ते मन डोकं आपल्याला तसंच हलकं ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक नवीन सुरुवात करायची आहे, आपल्या आपल्या प्रगतीसाठी नवीन व मार्ग पकडायचा, आपल्याला आपल्याला प्रगतीपर्यंत पोचवायला, यशापर्यंत पोचवण्यासाठी. ते मागचं गेलं ते गेलं, जाळून टाकायचं, मन हलकं झालं, डोकं शांत झालं, ओके. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सकारात्मक विचार करायला वळायचं आहे. आपल्याकडे निगेटिव्हिटी होती, वाईट विचार होते, ते आपण जाळून टाकले, त्यामुळे आपलं मन हलकं झालेलं असणार, त्यामुळे आपलं डोकं शांत झाणार झालेलं असणार. मग आपण जेव्हा नवीन दृष्टीने जेव्हा एखाद्याकडे पाहतो तेव्हा पॉझिटिव्ह बघायचं आहे, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. जर तुम्ही तुमच्या बाल्कनीत एखादं झाड असेल तर त्या झाडाकडे बघा, ते शांत आहे, निरागस आहे आणि एक छानशी कली फुल कली उमगली असेल, फुलली असेल तर त्या फुलाकडं पहा, कळीकडं पहा, ती कशी आहे, ती कशी कशी फुलत चालले, ती प्रोसेस बघा किती सुंदर आहे. ती तिचं आयुष्य घडवत चालले, फुलत चालले, तिचं तिचा सुगंध दरवळत चालले आजूबाजूला. तर तसंच आपल्यालासुद्धा आपलं आयुष्य घडवायचं आहे, आपला सुगंध, आपल्याला आपले चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचवायचे किंवा आपण काय आहे ते लोकांपर्यंत नाही पोचवायचं असेल तुम्हाला ठीक आहे, पण लोकांचं नंतरचा विचार करा, कारण की आधी आपण आपल्यासाठी करायचं आहे. लोकं तर आहेच पुन्हा पण आपल्याला पाय मागे खेचायला आपले, पण आपण कोणी किती खेचलं तर आपण जायचं आहे की नाही पाठी, का पुढं अजून खेचायच्या खेचायला लागले की आपण दहा पावलं पुढं जायचं आहे, हे आपल्यावर अवलंबून असतं. तर लोकांचा नंतर विचार करा. ज्यावेळी ती कळी उमगते, फुलत राहते, तेव्हा ती किती छान बहरते, छान तिचा सुगंध दरवळतो आजूबाजूला. तसंच आपल्याला आपल्या आयुष्यात बहरायचं आहे, फुलायचं आहे. कारण आयुष्य मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आयुष्य हे एकदाच भेटतं आणि माणसाचा जन्म हा हजार जन्मानंतर मिळालेला असतो. हे सुद्धा एका ग्रंथात लिहिलेलं आहे. हे ग्रंथात लिहिलेल्या गोष्टी आहेत. माणसाचा जन्म ही हजार जन्मानंतर मिळालेला असतो, तर त्या माणसाचा जन्म मिळाला आहे आपल्याला, तो आपण असाच का वाया घालवायचं? मला असं कोणतरी बोलतं, मग मी काहीच करू शकत नाही. तुम्ही खूप काही करू शकता. एकदा स्वतःकडे त्या नजरेने पहा तरी. तुम्ही सतत आयुष्यात दुसऱ्यांच्या नजरेने पाहत आलाय म्हणून तुम्ही आयुष्यात तुम्हाला असं वाटतं की तुम्ही काहीच करू शकत नाही. ज्यावेळी तुम्ही तुमच्या नजरेतून स्वतःला पाहचाल ना, त्यावेळी समजेल की तुम्ही काय काय करू शकताय. तुम्हाला काहीच करू शकत नाही असं तुमच्या हाताने होणारच नाही. तुम्ही सर्व काही करू शकता ठरवलं तर. आणि एका बाईने जर ठरवलं आयुष्यात काय करायचं आहे तर तिला कितीही लोकं मागे खेचू द्या, ती मागे पाय सरकणार नाही. जेवढी लोकं मागं पाय खेचतील ना, ती त्या दहा पटीने पुढं जाईल. एवढी ताकद आहे बाईत. म्हणून बाईची बाईचे चित्त पण खूप आहे. म्हणून मी तुम्हाला बायकांना नेहमी सांगत असते, तुम्ही ठरवलं तर काहीही करू शकता. म्हणून मा बोलायचा उद्देश काय, म्हणा सांगायचा उद्देश काय आहे, आपलं जीवन एवढं मौल्यवान आहे, एवढं म्हणजे एवढं भारी आहे आपलं आयुष्य. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे. हा बघा, आता जे गरीब आहे, जे भीक मागतात, त्यांना तर हातपायसुद्धा नसतात. ते कसे म्हणजे स्वतःचं उदरनिर्वाह करण्यासाठी धडपडत असतात. आपलं तर देवाच्या आशीर्वादाने आपलं पूर्ण शरीर चांगलं आहे, आपलं डोकं मन शुद्ध आहे, चांगलं आहे, तर मग आपण या वाईट विचारांना खतपाणी घालण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार करून पुढं का नाही जात? आपण तिथंच का अडकलो? त्यामुळे आपल्याला तिथं अडकायचं नाही, आपल्याला पुढं जायचं. म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या आयुष्यात खूप निगेटिव्हिटी आहे तर ती जाळून टाका, हलके व्हा आणि पुढे जावा. पुढं खूप सुंदर आयुष्य तुमची वाट पाहत आहे. त्यामुळे आपण नेहमी जेव्हा आपण हलकं होतो, जे जाळून टाकल्यानंतर हलकं झालं, पॉझिटिव्ह राहणार आहोत, तर पॉझिटिव्ह विचाराकडे वळा, पॉझिटिव्ह बघा आजूबाजूला, आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्या पॉझिटिव्हली घ्या. अरे किती छान चाललं आहे, किती मस्त आहे, माझं हे आयुष्य खूप सुंदर आहे. आणि वर्तमानात जगायला शिका. भविष्यात मी असं करेन तसं करेन ह्या गोष्टी सोडून द्या. असं तसं लय खूपचं झालं, लांबचं झालं. आत्ता तुम्हाला काय करायचं आहे, वर्तमानात जगायचं आहे, वर्तमानातच हे करायचं आहे. मी भविष्यात हे करेन ते, आपण आधी असेच बोलतो आणि मग ते स्वप्न स्वप्नच राहतात. त्यामुळे ती करेन करायच्यापेक्षा आपण आत्तापासून सुरुवात करायला घ्यायची आहे. काय करायचं आहे ते पॉझिटिव्हली विचार करायचा आहे, पॉझिटिव्ह लिहायला शिका, पॉझिटिव्ह बोलायला शिका. आजूबाजूला जी फळं फळं फु म्हणजे फ फळं येते झाडाला किंवा फुलं फुलत आहेत त्याच्याकडे लक्ष द्या, ती किती भारी वाटते, ते बघायला किती छान वाटते. मी गावाकडे आहे तर ह्या गोष्टी बघू शकते. आणि जर तुम्ही बाल्कनीत तुमच्या झाडं लावली असेल फुलांची तर ते तू तुम्हीसुद्धा ते अनुभवून घेऊ शकता. आणि तसंच तुम्ही बाल्कनीत उभा राहून नुसतं बाहेर अशी नजर फिरवली, शांत दीर्घ श्वास घेतला आणि असं बाल्कनीत सर्वीकडे चारी बाजूने बघितलं तरीही खूप प्रसन्न वाटणार आहे. एकदा करून बघा ह्या गोष्टी, खूप भारी वाटतात. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोट्या गोष् छोट्या गोष्टीतनं आनंद घ्यायला शिका. खूप भारी अनुभव येतात. मी अनुभव घ्यायला लागले. मीही आधीही माझ्याही डोक्यात खूप निगेटिव्हिटी होती, खूप विचार होते. तर मला काय करायचं म्हणजे मी कुणाला सांगायचं नाही. सांगायला गेलं ना काय काय होतं माहिती आहे का, आपण एखाद्याला आपलं दुःख सांगायला जातो, पण एखाद्याला आपण आपलं दुःख सांगतो आणि आपल्याला असं वाटतं हलकं झालं आपण, पण ते था थोड्या वेळापुरतंच आपण हलकं होतो. पण आपण आपलं दुःख सांगायला गेलं की समोरची तिचंच दुःख सांगून रिकामी होते. त्यामुळे इतरांना सांगण्यापेक्षा, इतरांना आपलं रडगाणं ऐकण्यापेक्षा एक काम करायचं, एक डायरी घ्यायची, एक पेन घ्यायची आणि त्याच्यात आपलं रडगाणं लिहायचं, करायचं, काय वाईट विचार वगैरे फाडायचे किंवा जाळून टाकायचे आणि दीर्घ श्वास घ्यायचा. खूप भारी वाटतं. हा प्रयोग करून बघा आणि मला अनुभव नक्की शेअर करा. तुम्हाला शंभर टक्के फरक जाणवणार हे मला माहिती आहे आणि तुमचं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येणारच आहे ह्याला, मला गॅरंटी आहे. म्हणून तुम्हाला म्हणते एकदा करून बघा. तर तुम्हाला समजलं का मला आजच्या व्हिडिओत काय सांगायचं आहे? वाईट निगेटिव्हिटी जे विचार आहेत ते लिहायचेत, फाडायचेत आणि पॉझिटिव्हली लोकांकडे बघायचे, पॉझिटिव्ह विचार करायचे, पॉझिटिव्ह विचार लिहायचेसुद्धा आहेत. आणि तुमचे जे आनंदाचे क्षण आहेत ना ते तुम्हाला आठवून खूप भारी वाटते आणि ते लिहून बघा. आणि एक वरती चिठ्ठीवर लिहायचे आहेत माझे आनंदाचे क्षण म्हणून. ज्यावेळी तुम्हाला एकटं वाटेल किंवा काय म्हणजे तुम्हाला करमत नसेल ते आनंदाचे क्षण किंवा ती चिठ्ठी तुम्ही बघचाल तेव्हा तुम्हाला भारी वाटणार आहे. तुम्ही ना एक डब्बा करा, त्या डब्यामध्ये तुमचे जे आट आट छान छान क्षण आहेत ते क्षण ना त्या डब्यात टाका. ज्यावेळी तुम्हाला एकटं वाटेल काय वाटेल तर ते बघायचं, उघडायचं आणि भारी वाटणार तर तुम्हाला ते वाचून करून.
ह्या गोष्टी करत जावा, कारण ह्यांनी खरंच खूप फरक पडतो ना. आपण पॉझिटिव्हली राहतो, पॉझिटिव्ह विचार करतो, मग आजूबाजूला कोण काय बोलतो त्याचा आपल्या आयुष्यावर परत परिणाम होत नाही. आधी आपण खूप परिणाम करून घेतलेला असतो, पण नंतर ह्या गोष्टीकडं आपल्याला बघायलासुद्धा टाईम नसतो. मग बाकीची काही का म्हणा नाही, मला माझं काम करायचं आहे, मला पुढे जायचं आहे हा विचार असेल ना, तर लोकं काही म्हणलं तर त्याच्यावर आपल्या शरीरावर, आपल्या डोक्यावर किंवा आपल्या मनावर आपण परिणाम करून घ्यायचा नाही. आपण आपल्या प्रगती मार्गावर चालत राहायचं. हे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगायचं आहे. तर ह्याचे काही टिप्स दिले तर नक्की फॉलो करून बघा आणि तुमचा अनुभवसुद्धा कमेंट करा, कारण की तुम्ही जर मला अनुभव कमेंट करून सांगितले, तुमचे कमेंट पॉझिटिव्ह आले तर मलाही मोटिवेट होणार आहे तुम्हाला छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला, माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करायला. म्हणून मी सांगत असते की कमेंट करत जावा. तर ठीक आहे, तुम्हाला टास्क समजला, तुमचे नेगेटिव्हिटी जाळायचे आहेत, पॉझिटिव्हली बघायचं आहे आणि आनंद छोट्या छोट्या गोष्टीमध्येही खूप सारा आनंद असतो, तो घेऊन बघा. फु कळी फुलते किंवा आपला भिंत असतात, आपलं वास्तूसुद्धा आपल्याशी बोलत असतं. तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा, आपल्या भिंतीवरही छान असं मायेने प्रेमाने हात फिरवा आणि तिच्याशी बोला. ती आपल्याला तीही पॉझिटिव्हली म्हणजे आपल्या घरातही म्हणजे असं प्रसन्नाचं वातावरण निर्माण होतं. सांगायचं मी आहे, तू आहेस म्हणून मी आहे, बोलायचं त्या भिंतीशी, ही चार भिंत आहे म्हणून माझा आधार आहे. अशा छान छान गोष्टी त्या भिंतीसोबत बोलून बघा, तुमची वास्तू पण खुश राहील, आनंदात राहील. ती वास्तू शांत चांगली असेल ना, माहिती आहे आपण एखाद्या ठिकाणी जातो, ती कधी कधी त्या ज्या ठिकाणी जातो ती वास्तू म्हणजे त्या वास्तूवर गेल्यावर आपल्याला करमत नाही, भीती वाटते, अशाही वास्तू असतात. म्हणजे मला सांगायचं म्हणणं काय, पॉझिटिव्ह एनर्जी नेगेटिव्ह एनर्जी असतेच. मग आपण आपल्या वास्तूशी बोलायचं, वास्तूशी बोलल्यानेही आपली वास्तू छान राहते, प्रसन्न राहते आणि त्या वास्तूमध्ये आपल्यालाही भारी वाटतं, प्रसन्न वाटतं. आपल्या वा वास्तूशी बोलायचं म्हणून तर बोलत असतात की आपण नेहमी बोलताना चांगले विचार करून बोलायचे, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. तर ह्या गोष्टी आहेत अशा छोट्या छोट्या काही काही, तेही मी व्हिडिओ तुम्हाला पुढे पुढे सांगत जाईल काय आहे कसं आहे. तर आता सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की घरामध्येही आपल्याला वाटत असेल करमत नाही, काय नाही, निगेटिव्हिटी आहे, तर चांगलं बोलायला घ्या ना तुम्ही, चांगलं बोला, ते आपोआप घरामध्येही प्रसन्न वातावरण निर्माण होत जाणार हळूहळू. तुम्ही पॉझिटिव्ह राहायला शिका, घरातही पॉझिटिव्ह एनर्जी पसरत जाईल, पॉझिटिव्ह फील होत जाईल तुम्हाला सर्वांना. एकदा करून बघा हा अनुभव. तर मग व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.